शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना मी एकदा अगोदर आज 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. चला तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून प्रत्येकाने आपल्या यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करूया मित्रांनो. खाजगी बाजार सेलू परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती या ठिकाणी 94 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7425चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर 4200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 465 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 1999 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7220 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समिती 1441 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. धामणगाव रेल्वे 890 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7130 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समिती 797 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मनवत बाजार समिती 2250 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7295चा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा 800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7160 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा 65 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट 10,500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7355 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 850 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7225चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर यावल 32 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6850 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुलगाव 3430 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7261 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू 2425 रुपये 25 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7305 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, हरभऱ्याला धुळे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त 11,766 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.